नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासमोर अनोखी रेसिपी आज ट्राय करणार आहे. तर त्यासाठी लागणार आहेत आपल्याला हिरव्या मिरच्या. त्या मी व्यवस्थित छान अशा नीट करून घेतलेल्या आहेत, देठ वगैरे काढून, आणि त्या असे बारीक तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला नंतर काय करायचे आहे, ह्या सर्व मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत कट करून. तर अशा प्रकारे छान छान मिरच्या या ठिकाणी आपण कट केलेल्या आहेत. आता काय करणार आहोत आपण, कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता तेल, कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. थोडेसे चवीनुसार जिरे टाकलेले आहेत, लसूण मीठ टाकलेलं आहे आणि ते मस्त असं फ्राय करून घेतलं आहे लालसर रंग येईपर्यंत. आणि आता आपण काय करणार आहोत, जे मिरच्याचे तुकडे चिरलेले आहेत तर ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर तुम्ही तिथे बघू शकता की आता मस्त असा लसूण फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत मिरच्याचे तुकडे. तर ते देखील आपल्याला मस्त असे परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला परतून झाल्याच्या नंतर छान असं कलर येईपर्यंत थोडंसं ठेवायचं आहे. कलर आल्याच्या नंतर आता आपण काय करणार आहोत, थोडासा गूळ खिसून घेणार आहोत. आणि हे छान परतल्याच्या नंतर चवीनुसार गूळ आणि चवीनुसार आपल्याला या ठिकाणी लिंबू टाकून घ्यायचं आहे. हे पंचामृत बनवायला आहेत आपण, तर आपल्याकडे दही अवेलेबल नव्हतं म्हणून या ठिकाणी आपण यामध्ये लिंबू ॲड केलेला आहे आणि गूळ देखील खिसून टाकलेला आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात. आणि चवीनुसार मीठ आणि हळद देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्याच्या नंतर ज्या लिंबाच्या बिया जे लिंबू पिळत असताना मध्ये पडलेले असतील तर ते आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायचे आहे. आणि छान असं उर्वरित परतून घेतल्याच्या नंतर ते गूळ वितळला जाऊ शकतो. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता गूळ वितळला आहे आणि गूळ वितळल्याच्या नंतर चवीनुसार मीठ, हळद या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि एक लिंबाचा जो कुट्टा तयार केलेला आहे आणि तो बारीक कुटलेला जरा जाडसर कुट्टा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ते सर्व मिश्रण असं मस्त असे कढईमध्ये परतून घ्यायचे आहे आणि इतके छान परतून घ्यायचे आहे ना, ह्याला कुठल्याही पाण्याचा वापर केलेला नाही, आपण काहीच केलं नाही, फक्त लिंबाचे ते एक लिंबू आपण पिळलेलं आहे तेवढंच त्यामध्ये पाणी आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, तर हळद वरून टाकलेली आहे मी आणि छान असं परतून घेतलं. इतकं सुंदर परतिलं तर वास खमंग येत होता. तर तुम्ही नक्की असा ठेचा ट्राय करा, पंचामृत हे असं ट्राय करा, खूप भारी लागतं आणि मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्ही या लोण जे थोडंसं आपण पंचामृत बनवलेलं आहे त्याचा फायनल लुक या ठिकाणी बघू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ट्राय केला आहे का ते देखील नक्की कॉमेंट करून सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला अशा छान छान आयडिया सुचवा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा.